Headlines प्रायोजक डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल राहाता. हृदयरोग संबंधी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी मोफत उपचार. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत मोफत उपचार व शस्त्रक्रिया. राहतेकरांच्या आरोग्य सेवेत विश्वासपूर्ण औषध सेवा प्रदान करण्याकरता नव्यानं राहता शहरात सुरू झालं प्रवरा मेडिकल केमिस्ट अँड ड्रगिस्ट मेडिकलचं उद्घाटन राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न. राहता शहरात गेल्या तेहतीस वर्षापासून जनमानसात विश्वास संपादन करून कार्यरत असलेल्या राहता पीपल्स नागरी सहकारी पतसंस्थेला राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली सदिच्छा भेट, केलं पतसंस्थेचं कौतुक. महाबळेश्वरमध्ये दुग्धयोगी मान्य श्री रावसाहेब नाथाजी म्हस्के पाटील यांचा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा व कैलासवासी नाथाजी म्हस्के पाटील पुतळा अनावरण सोहळा उत्साहात संपन्न. प्रवरानगर परिसरात रात्रीच्या अंधारात बिबट्याने साधला डाव. घरासमोरील पाळीव कुत्र्यांची केली बिबट्याने शिकार. संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. नामदार विखे पाटलांचा साधेपणा अनेकांना भावला. राहत्यात अत्री बंधूंच्या हॉटेलमध्ये थांबून भज्यांवर मारला ताव. कार्यकर्त्यांच्या जुन्या आठवणींना दिला उजाळा. श्रीरामपूरकरांची स्वप्नपूर्ती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न. हजारो शिवप्रेमी आणि श्रीरामपूरकरांच्या उपस्थितीत दिमाखदार सोहळा संपन्न.